नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Sankalp Career Academy वर स्वागत आहे. चला तर मग आजच्या चर्चेची सुरुवात करूया. आपल्या समोर ना M P S C आणि मुंबई उच्च न्यायालय लिपिक परीक्षेसाठी तयार केलेल्या काही नोट्स आहेत. यामध्ये संगणकाचा इतिहास, त्याच्या पिढ्या आणि हार्डवेअरबद्दल खूप तपशीलवार माहिती आहे. पण आज आपलं मिशन थोडं वेगळं आहे.
बरोबर. आपलं ध्येय हे केवळ तथ्य आणि आकडेवारी पाठ करणं नाहीये. या प्रत्येक शोधामागे एक गोष्ट दडलेली आहे. प्रत्येक पिढीने मागच्या पिढीची कोणती अडचण सोडवली आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या आजच्या डिजिटल आयुष्यावर कसा झाला. आपण या नोट्समधल्या प्रत्येक मुद्द्याचा असा सखोल विचार करणार आहोत.
अगदी बरोबर. म्हणजे आपण फक्त काय झालं हे नाही, तर ते का महत्वाचं होतं हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया संगणकाच्या पिढ्यांपासून. कसा सुरू झाला हा प्रवास? पहिली पिढी. नोट्समध्ये काळ दिलाय एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे छप्पन्न आणि मुख्य तंत्रज्ञान होतं व्हॅक्यूम ट्यूब्स. ही नावं तर खूप ऐकली आहेत, इनियॅक आणि युनिवॅक.
हो, आणि व्हॅक्यूम ट्यूब्स म्हणजे अम, आजच्या भाषेत सांगायचं तर मोठ्या काचेच्या बल्बसारखे भाग होते. त्यामुळे त्या काळातले संगणक म्हणजे अक्षरशः मोठमोठ्या खोल्या होत्या, प्रचंड उष्णता निर्माण करायचे आणि खूप लवकर खराब व्हायचे.
अच्छा.
पण त्या युनिवॅकचं उदाहरण खूप महत्वाचं आहे. तो व्यावसायिक वापरासाठी उपलब्ध झालेला पहिला संगणक होता.
म्हणजे तोपर्यंत संगणक फक्त प्रयोगशाळेत किंवा लष्करासाठी होते.
अगदी. पण जेव्हा अमेरिकेच्या जनगणना विभागाने युनिवॅक विकत घेतला, तो एक ऐतिहासिक क्षण होता. पहिल्यांदाच संगणक प्रयोगशाळेतून बाहेर पडून शासकीय कामासाठी वापरला गेला. विचार करा, डेटा आधारित प्रशासनाचीही सुरुवात होती.
वाव, म्हणजे तिथून सगळा खेळ बदलला. मग आली दुसरी पिढी, एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट. इथे व्हॅक्यूम ट्यूबची जागा घेतली ट्रान्झिस्टर्सनी. मी ऐकलंय की हा खूप मोठा बदल होताय.
हो, खूप मोठा बदल होता.
पण या एका बदलाने नेमकं काय साधलं? व्हॅक्यूम ट्यूब जी काचेची आणि नाजूक होती, तिच्या जागी ट्रान्झिस्टर आला, जो सॉलिड स्टेट होता. त्याला ना काचेचं आवरण होतं, ना तो लवकर खराब व्हायचा. त्यामुळे संगणक पहिल्यांदाच विश्वासार्ह म्हणजे रिलायबल बनले.
हम्म.
ते आकाराने लहान झाले, वेग वाढला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी वीज वापरायला लागले. अणुऊर्जा क्षेत्रासारख्या गंभीर ठिकाणी, जिथे अचूकता आणि विश्वासार्हता महत्त्वाची असते, तिथे याचा उपयोग सुरू झाला. I B M सोळाशे दोन आणि युनिवॅक अकराशे आठ ही याच काळातली उदाहरणं आहेत.
म्हणजे संगणक खोलीतून टेबलाच्या आकाराकडे प्रवास करू लागला होता.
हम्म.
आणि मग आली तिसरी पिढी, एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. इथे इंटिग्रेटेड सर्किट्स म्हणजे I C आले. मला वाटतं आधुनिक संगणकाची खरी सुरुवात इथूनच झाली असावी.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण पहिल्यांदाच आपण सुटे भाग एकत्र जोडण्याऐवजी एका लहानशा सिलिकॉन चिपवर संपूर्ण सर्किट प्रिंट करत होतो.
अच्छा. हा, इलेक्ट्रॉनिक्सपेक्षाही निर्मिती प्रक्रियेतला म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमधला मोठा शोध होता.
एका चिपवर अनेक ट्रान्झिस्टर्स बसवल्यामुळे संगणक इतके लहान झाले की ते कार्यालयात ठेवता येऊ लागले.
आणि याच काळात संगणक वापरणं सोपं झालं, बरोबर? कारण नोट्समध्ये कीबोर्ड आणि माऊसचा उल्लेख आहे.
अगदी. तोपर्यंत संगणक चालवणं हे फक्त शास्त्रज्ञांचं काम होतं, पण कीबोर्ड आणि माऊस आल्यामुळे अ, सामान्य माणूसही संगणकाशी संवाद साधू शकला. संगणक अधिक युजर फ्रेंडली बनण्याचीही सुरुवात होती. I B M तीनशे साठ आणि पी डी पी ही याची उत्तम उदाहरण आहेत.
आणि मग आली चौथी पिढी, एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार दहा. हे तर मायक्रोप्रोसेसरचं युग होतं. इंटेलने इंटेल चार हजार चार बाजारात आणला आणि सगळं चित्रच पालटलं.
खरं तर याला आपण संगणकीय शक्तीचं लोकशाहीकरण म्हणू शकतो. एका चिपवर संपूर्ण सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे सीपीयू बसवण्यात आलं. यामुळे संगणक इतका छोटा आणि स्वस्त झाला की तो सामान्य माणसाच्या घरात पोहोचू शकला.
हो, एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये I B एमने पहिला पर्सनल कॉम्प्युटर आणला.
आणि त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ॲपलने मॅकिंटॉश आणला.
मॅकिंटॉशने तर ग्राफिकल युजर इंटरफेस दिला. म्हणजे आज आपण जे आयकॉन्स आणि विंडोज वापरतो, त्याची सुरुवात तिथून झाली. त्याआधी सगळं कमांड्स टाईप करून करावं लागायचं.
बरोबर. या एका बदलाने संगणक फक्त तज्ज्ञांसाठी न राहता तो सगळ्यांसाठी एक सर्जनशील साधन, एक क्रिएटिव्ह टूल बनला. सी आर ए वन साठे सुपर कम्प्युटर आणि आपले लॅपटॉप्स हे सर्व या चौथ्या पिढीचे आविष्कार आहेत.
आणि आता आपण आहोत पाचव्या पिढीत, दोन हजार दहापासून पुढे. याचं मुख्य तंत्रज्ञान आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे ए आय. आज तर सगळीकडे याच तंत्रज्ञानाची चर्चा आहे.
हो, कारण आतापर्यंत संगणक आपण दिलेल्या आज्ञा पाळत होते. पण पाचव्या पिढीचे संगणक डेटाच्या आधारे स्वतः शिकतात आणि निर्णय घेतात. ते भविष्याचा अंदाज लावू शकतात, नमुने म्हणजे पॅटर्न्स ओळखू शकतात. सुपर कम्प्युटर आणि क्वांटम कम्प्युटर हे या पिढीचं भविष्य आहे, जे हवामान बदलापासून ते औषध शोधापर्यंतच्या गुंतागुंतीच्या समस्या सोडवू शकतात.
हम्म. पिढ्यांचा हा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे. पण हा जागतिक प्रवास सुरू असताना भारतात काय घडत होतं, याबद्दल नोट्समध्ये दोन महत्वाचे मुद्दे आहेत ज्यात अनेकदा गोंधळ होतो. भारतातील पहिला संगणक कोणता?
नोट्सनुसार भारतात आलेला पहिला संगणक होता H E C two M. तो नाईन्टीन फिफ्टी फोर फिफ्टी फाईव्हमध्ये कलकत्त्याच्या भारतीय स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूटमध्ये बसवण्यात आला. आपण तो ब्रिटिशांकडून दहा लाख रुपयांना विकत घेतला होता.
अच्छा, म्हणजे तो आयात केलेला होता. भारतातील, पण भारताने बनवलेला नव्हता.
अगदी.
मग भारताचा पहिला स्वदेशी संगणक कोणता, जो पूर्णपणे भारतात तयार झाला?
तो Tata Institute of Fundamental Research म्हणजे टी I F R ने नाईन्टीन फिफ्टी फाईव्ह फिफ्टी सिक्समध्ये तयार केला. या प्रकल्पाचं नेतृत्व आर नरसिम्हन यांनी केलं होतं आणि एक रंजक गोष्ट म्हणजे नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वतः त्याचं नाव टी I frac असं ठेवलं.
वाह!
हा खऱ्या अर्थाने मेड इन इंडिया संगणक होता. ही केवळ अभिमानाची गोष्ट नाही, तर देशाची स्वतःची तांत्रिक क्षमता निर्माण करण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल होतं.
बरोबर.
तर चौथ्या पिढीत जसं संगणक घराघरात पोहोचला, तसे त्याचे उपयोग आणि आकारही बदलले. त्यामुळे साहजिकच प्रश्न येतो की संगणकाचे प्रकार किती आहेत? कारण लॅपटॉप आणि हवामानाचा अंदाज लावणारा सुपर कम्प्युटर दोन्ही संगणकच आहेत.
पण त्यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
अगदी.
यांचं वर्गीकरण दोन प्रकारे केलं जातं. पहिलं म्हणजे त्यांच्या कार्यपद्धतीनुसार. यात पहिला येतो अॅनालॉग कम्प्युटर. सोपं उदाहरण द्यायचं तर गाडीचा स्पीडोमीटर. तो वेगाचं सतत बदलणारं प्रमाण मोजतो, आकडे नाही.
हम्म.
विमानाची उंची, वाऱ्याचा वेग किंवा तापमान मोजण्यासाठी याचा वापर होतो.
आणि दुसरा?
डिजिटल कम्प्युटर, जो आपण सगळे वापरतो. हा बायनरी सिस्टीमवर चालतो, म्हणजे शून्य आणि एक.
हो, सर्व प्रकारची गणितं आणि तुलना हा अचूकपणे करतो.
आणि तिसरं?
तिसरा आहे हायब्रिड कम्प्युटर. नावाप्रमाणेच हा अॅनालॉग आणि डिजिटलचं मिश्रण आहे. पेट्रोल पंपावरची मशीन हे उत्तम उदाहरण आहे. ती पेट्रोलचा प्रवाह, जो अॅनालॉग आहे, तो मोजते आणि किमतीचे आकडे, जे डिजिटल आहेत, ते स्क्रीनवर दाखवते. अच्छा.
किंवा हॉस्पिटलमधला व्हेंटिलेटर, जो रुग्णाच्या श्वासाचा दर मोजून डिजिटल डिस्प्लेवर दाखवतो.
अगदी.
यामुळे वेग आणि अचूकता दोन्ही मिळतात.
हे खूपच सोपं झालं समजायला. आता दुसरा गट पाहूया, जो आकार आणि क्षमतेनुसार आहे. यात पहिला येतो महासंगणक, म्हणजे सुपर कॉम्प्युटर.
हा संगणकांच्या जगातला बाहुबली आहे. याची खासियत आहे पॅरलल प्रोसेसिंग.
म्हणजे?
म्हणजे यात हजारो सीपीयू एकाच वेळी काम करतात, जणू काही हजारो मेंदू एकत्र येऊन एखादी समस्या सोडवत आहेत. म्हणूनच हवामानाचा अंदाज, वैज्ञानिक संशोधन, अणुस्फोटांचं सिम्युलेशन अशा गुंतागुंतीच्या कामांसाठी याचा वापर होतो.
हम्म, बरोबर.
आणि जगातील पहिला सुपर कम्प्युटर होता C D C six thousand six hundred, ज्याचा शोध लावला सेमूर क्रे यांनी. म्हणूनच त्यांना सुपर कम्प्युटरचे जनक म्हणतात.
त्यानंतर येतो मेनफ्रेम कॉम्प्युटर. हा सुपर कॉम्प्युटरपेक्षा कसा वेगळा आहे?
म्हणजे बघा, सुपर कॉम्प्युटर एका मोठ्या आणि गुंतागुंतीच्या समस्येवर काम करतो, तर मेनफ्रेम कम्प्युटर एकाच वेळी हजारो सोप्या कामांना हाताळतो.
उदाहरणार्थ?
बँकिंग किंवा रेल्वे आरक्षण प्रणालीचा विचार करा. एकाच क्षणी लाखो लोक तिकीट बुक करत असतात. या सगळ्या विनंत्या ट्वेंटी फोर सेव्हन हाताळण्याचं काम मेनफ्रेम करतो.
अच्छा.
तो शक्तिशाली आहेच, पण त्याहून जास्त तो विश्वासार्ह म्हणजे रिलायबल आहे. I B M या क्षेत्रातली एक मोठी कंपनी आहे.
आणि मग येतो मिनी कम्प्युटर, ज्याला वर्कस्टेशन असंही म्हणतात.
हो, हा मेनफ्रेमपेक्षा लहान आणि आपल्या पीसीपेक्षा मोठा असतो. डिझायनिंग, अभियांत्रिकी किंवा लहान कंपन्यांमध्ये सर्व्हर म्हणून याचा वापर होतो. आणि शेवटी येतो मायक्रो कम्प्युटर, जो आपल्या सगळ्यांच्या घरात आणि बॅगेत आहे, आपला पीसी, लॅपटॉप किंवा पीडीए.
आता पुन्हा एकदा त्या बाहुबलीकडे, म्हणजे महासंगणकाकडे वळूया, कारण भारताची या क्षेत्रातली कहाणी खूपच प्रेरणादायी आहे.
नोट्समध्ये लिहिलंय की एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये अमेरिकेने आपल्याला सुपर कम्प्युटर देण्यास नकार दिला होता.
हो, आणि तो नकार भारतासाठीही एक प्रकारे इष्टापत्ती ठरला.
हम्म.
त्या नकारामुळेच भारताने ठरवलं की आपण आपला स्वतःचा सुपर कम्प्युटर बनवायचा. त्यासाठी नोव्हेंबर नाईन्टीन एटी एटमध्ये पुण्यात सी डॅक संस्थेची स्थापना झाली, ज्याचं नेतृत्व डॉक्टर विजय भाटकर यांनी केलं.
आणि भारताने केवळ तीन वर्षात नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये PARAM eight thousand हा पहिला स्वदेशी सुपर कम्प्युटर बनवून जगाला चकित केलं.
नक्कीच, ही एक मोठी तांत्रिक आणि राजकीय उपलब्धी होती.
हम्म.
आता आपण नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या जागतिक रँकिंगवर नजर टाकूया.
हां.
पहिल्या तीन क्रमांकावर अमेरिकेचे एल कॅपिटन, फ्रंटियर आणि ऑरोरा हे सुपर कम्प्युटर्स आहेत.
हम्म. हो, पण या नावांपेक्षा त्यांच्या वेगाची कल्पना करणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
कारण इथे एक्झाफ्लॉप्स असं एकक वापरलं आहे.
बरोबर. सामान्य माणसाला याचा अर्थ कसा समजणार?
याची कल्पना अशी करा, जगातल्या प्रत्येक माणसाने म्हणजे आठशे कोटी लोकांनी जर सेकंदाला एक गणित केलं, तर जे गणित करायला त्यांना चार वर्षांपेक्षा जास्त वेळ लागेल.
बापरे!
ते काम हा एक्झाफ्लॉप्स कॉम्प्युटर एका सेकंदात करतो. अब्जावधी अब्ज गणित प्रति सेकंड.
अविश्वसनीय.
हो, हवामान बदल किंवा नवीन औषधांचा शोध यांसारख्या समस्या सोडवण्यासाठी एवढी प्रचंड शक्ती लागते.
आणि या जागतिक स्पर्धेत भारत कुठे आहे? भारतातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणता?
भारताने नॅशनल सुपर कम्प्युटिंग मिशन अंतर्गत मोठी प्रगती केली आहे. सध्या भारतातील सर्वात वेगवान सुपर कम्प्युटर आहे ऐरावत.
ऐरावत.
हो, A I R A W A T P S A. तो सी डॅक पुणे येथे आहे आणि विशेष म्हणजे त्याचा वापर प्रामुख्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स संशोधनासाठी केला जातो. हे भारताचं भविष्याकडे टाकलेलं एक महत्वाचं पाऊल आहे.
आता संगणकाच्या हृदयात डोकावूया. सेंट्रल प्रोसेसिंग युनिट अर्थात सीपीयू, याला संगणकाचा मेंदू म्हणतात. याचं काम कसं चालतं? नोट्समध्ये C U, A L U आणि मेमरी युनिट असे तीन भाग दिले आहेत.
हे समजायला एका रेस्टॉरंटच्या हेडशेफचं उदाहरण घेऊ. सीपीयू हा तो हेडशेफ आहे.
ठीक आहे.
त्यातला कंट्रोल युनिट म्हणजे सीयू हा तो शेफ आहे जो सगळ्यांना आदेश देतो, तू कांदे काप, तू पाणी गरम कर. तो सगळा नियंत्रण ठेवतो.
अच्छा.
अरिथमेटिक लॉजिक युनिट म्हणजे ए एल यू हे त्याचं स्पेशलिस्ट स्टेशन आहे, जिथे सगळी गणितं आणि तुलना होतात. आणि मेमरी युनिट म्हणजे शेफची छोटी वही, ज्यात तो सध्याच्या कामाची नोंद ठेवतो.
हे उदाहरण उत्तम आहे. आता हे कधीच विसरणार नाही. आणि जसा टिफ्रॅक हा पहिला स्वदेशी संगणक होता, तसा आता भारताने स्वतःचा मायक्रोप्रोसेसर म्हणजे सीपीयू चिप बनवला आहे.
अगदी बरोबर. आणि हे खूप मोठं यश आहे. शक्ती हा I I T मद्रासने दोन हजार अठरामध्ये बनवलेला भारतातील पहिला स्वदेशी मायक्रोप्रोसेसर आहे.
शक्ती?
हो, तसेच अजित हा I I T मुंबईने बनवला आहे. याचा अर्थ आता आपण संगणकाच्या मेंदूसाठी दुसऱ्यांवर अवलंबून नाही. ही खऱ्या अर्थाने तांत्रिक आत्मनिर्भरता आहे.
आता थोडं आणखी आत जाऊया, मदरबोर्डकडे. इथे बस लाईन्स असा शब्द आहे. याचा अर्थ काय?
मदरबोर्डला आपण एक शहर मानलं तर C P U, memory, graphics card हे त्या शहरातले वेगवेगळे भाग आहेत.
हम्म.
या भागांना जोडणाऱ्या रस्त्यांना किंवा हायवेंना बस लाईन्स म्हणतात. या रस्त्यांवरूनच डेटा आणि सूचनांची वाहतूक होते.
छान. आणि आता एक महत्वाचा मुद्दा, ज्यावर परीक्षेत हमखास प्रश्न येतो असं म्हणतात. यू एस बी पोर्ट्सचे प्रकार, त्यांचे रंग आणि वेग.
नक्कीच.
पण हे फक्त पाठांतर करण्याऐवजी आपण याचा अर्थ समजून घेऊया.
हो, हे रंग म्हणजे केवळ डिझाईन नाहीये, तर ती वेगाची ओळख आहे. ही आपल्या वाढत्या गरजेची गोष्ट आहे. सर्वात आधी पांढरा U S B one point zero आला, जो कीबोर्ड किंवा माऊससाठी पुरेसा होता. त्याचा वेग होता one point five to twelve M B P S.
पण मग आपल्याला फोटोज आणि गाणी ट्रान्सफर करायची गरज भासू लागली.
बरोबर. त्यासाठी आला काळ्या रंगाचा U S B two point zero, ज्याचा वेग four eighty M B P S पर्यंत होता. ही खूप मोठी उडी होती.
हो.
पण मग आले चित्रपट आणि मोठे सॉफ्टवेअर. तासानतास थांबायला कोणाला वेळ होता?
तिथेच निळ्या रंगाच्या U S B three point झिरोची entry झाली.
अगदी. त्याचा वेग होता तब्बल पाच जी बी पी एस. याला सुपर स्पीड म्हणायला लागले.
हम्म.
यामुळे मिनिटांचं काम सेकंदात होऊ लागलं. यानंतर पिवळ्या रंगाचा U S B three point one आला, ज्याने वेग दहा जी बी पी एस पर्यंत नेला. आणि आता U S B four point zero आहे, जो चाळीस जी बी पी एस वेगाने डेटा ट्रान्सफर, व्हिडिओ आउटपुट आणि चार्जिंग सगळं एकाच वेळी करू शकतो.
वाह! म्हणजे प्रत्येक रंग हा आपल्या डिजिटल आयुष्याच्या वाढत्या वेगाचं प्रतीक आहे.
अगदी बरोबर.
आता संगणकाच्या हार्डवेअरमधील शेवटचा पण महत्वाचा घटक मेमरी. रॅम आणि रॉम यातला नेमका फरक काय आहे?
याला समजण्यासाठी आपण एक सोपं उदाहरण घेऊ. समजा तुम्ही स्वयंपाक करत आहात.
ठीक आहे.
रॅम म्हणजे तुमचा किचनचा ओटा किंवा वर्कबेंच. तुम्ही ज्या गोष्टी सध्या वापरत आहात त्या तुम्ही ओट्यावर ठेवता. तिथे त्या सहज आणि पटकन मिळतात.
हां.
पण काम संपल्यावर, म्हणजे संगणक बंद केल्यावर, तुम्ही ओटा साफ करता. म्हणून रॅम व्हॉलटाईल म्हणजे तात्पुरती आहे.
आणि रॉम?
रॉम म्हणजे तुमच्या किचनच्या भिंतीवर लावलेली रेसिपीची छापील वही. ती कायमस्वरूपी तिथेच असते. लाईट गेली तरी ती जात नाही. तुम्ही ती फक्त वाचू शकता, बदलू शकत नाही. संगणक सुरू करण्यासाठी लागणाऱ्या महत्वाच्या सूचना या रॉममध्ये असतात.
अच्छा, म्हणून ती नॉन व्हॉलटाईल आहे.
हो, आणि तिला फर्मवेअर असंही म्हणतात.
वा. आणि एक तिसरा प्रकार आहे, कॅशे मेमरी. ही कुठे फिट बसते?
कॅशे मेमरी म्हणजे तुमच्या ओट्यावरची, म्हणजे रॅमवरची एक छोटीशी, अत्यंत व्यवस्थित लावलेली मसाल्याची डबी.
हम्म.
जे मसाले तुम्हाला प्रत्येक फोडणीसाठी लागतात ते तुम्ही त्यात ठेवता, म्हणजे ते सीपीयूला क्षणात सापडतात.
ही रॅमपेक्षाही खूप वेगवान असते. त्यामुळे प्रोसेसरला वारंवार लागणारा डेटा पटकन मिळतो आणि संगणकाचा एकूण वेग वाढतो.
तर आज आपण संगणकाच्या त्या प्रचंड मोठ्या खोलीपासून ते आपल्या खिशातल्या स्मार्टफोनपर्यंतचा संपूर्ण प्रवास पाहिला. व्हॅक्यूम ट्यूब्सपासून ते भारताच्या स्वतःच्या शक्ती मायक्रोप्रोसेसरपर्यंतची ही गोष्ट खरंच थक्क करणारी आहे.
आधीच्या पिढीच्या मर्यादांवर मात केली. आज आपण ए आय बद्दल बोलत आहोत, पण त्याची मुळं त्या व्हॅक्यूम ट्यूब्स आणि ट्रान्झिस्टर्समध्ये आहेत.